नमस्कार, तर आज मी बनवला आहे मस्त केळीचा शिरा प्रसादासाठी. तुम्हालाही जर बनवायचा असेल तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर आता लागणारे केळीच्या शिऱ्यासाठी साहित्य बघूया. तर एक वाटी साखर घेतली आहे, त्याच समवाटीने एक वाटी रवा घेतला आहे. स्लाईस केलेली केळी एक संपूर्ण केळ आहे आणि आवडीनुसार ड्रायफ्रूट्स, काजू, बदाम आणि मनुके. तर साहित्य हे समप्रमाणात घ्या, म्हणजे शिऱ्याची टेस्ट ही उत्तम होणार. आणि काहींची तक्रार असते की केळीचा शिरा बनवला की त्यामधली केळी ही काळपट पडते, तर तसं न होण्यासाठी मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे. तर ती टिप जर तुम्ही फॉलो केली तर तुमचा केळीचा शिरा उत्तम बनणार आणि त्याच्यातली केळीही काळपट पडणार नाही, ही एक खात्रीनं सांगते. तर आता कढई घेतली आहे, मस्त जाडबुडाची खोलगट अशी कढई घ्यायची. त्याच्यात आधी हा रवा मस्त असा भाजून घ्यायचा. मंद आचेवर हा रवा मस्त असा भाजून घ्यायचा. तूप वगैरे काही टाकायचं नाही, कोरडाच भाजायचा. तर आता रवा भाजून झाला आहे. तर त्याच कढईमध्ये 5-6 चमचे तूप टाकले आहे. तूप मस्त गरम झाले की केळीचे स्लाईस टाकायचे आणि ते मस्त त्या तुपात परतून घ्यायचे. असे केल्याने केळीचा शिरा हा काळपट होत नाही, त्याच्यातली केळी काळपट होत नाही. तुम्हाला ही टीप माहिती होती का नाही कमेंटद्वारे नक्की सांगा. तर आता ड्रायफ्रूट पण टाकूया आणि मस्त त्या तुपात भाजून घेऊया. आता मस्त आपले स्लाईस परतली गेली आहे केळीचे. आता रवा टाकून मस्त 2-3 मिनिटे भाजून घेऊया या तुपामध्ये. अशा केळीचा शिरा जर तुम्ही बनवला तर तो खूप छान बनतो, त्याच्यातली केळी पण काळपट पडत नाही आणि टेस्टला तर एक नंबर होतो. नक्की बनवून बघा आणि मला कमेंटद्वारे सांगा. तर आता आपला शिरा मस्त, रवा आपला मस्त भाजला आहे. तर आता याच्यात 2 वाटी गरम केलेले दूध टाकून घेत आहे. दूध हे गरमच हवे, थंड नको. आणि मस्त शिजून घ्यायचं. आता पूर्ण दुधात हा पाण्याचा एक थेंब पण नाही टाकायचा. दुधात शिजवल्यामुळं शिऱ्याची टेस्ट ही एक नंबर होते. तर आता संपूर्ण दूध आटलं गेलं आहे. तर आता आपण साखर टाकून घेऊया आणि मंद आचेवर हा शिरा या साखरेमध्ये मस्त एकजीव करून घेऊया. साखर पूर्ण या रव्यामध्ये मेल्ट झाली पाहिजे. साखर नंतरच टाकायची, म्हणजे रवा हा मोकळा मोकळा होतो, चिकट होत नाही. तर आता साखर पूर्ण अशी मेल्ट झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि कलर पण चेंज झाला आहे, प्रसादाचा शिरासारखा शिरा दिसतोय. तर या स्टेजला आता वेलची पूड टाकूया.
आणि 1 चमचा तूप टाकायचं या स्टेजला. इथे स्किप करू नका तूप तुम्ही, याने शिऱ्याची टेस्ट पण ही एक नंबर होणार आणि शिऱ्याला शायनिंग पण खूप छान येणार. तर आपला हा प्रसादाचा शिरा बनवून तयार झाला आहे. नक्की बनवून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती असे छान छान रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर बनवून तयार झाला आहे प्रसादाचा केळीचा शिरा. तर नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.